नमस्कार मंडळी, आज आहे दिवस चौथा, जसे कर्म तसे फळ या सिरीजचा. आज नाश्ता तर खूप सारा आहे आणि आज समोरचं वातावरण पण एकदम भारी आहे. समोरच्या वातावरणात बाईक करून पोहोचतो साईटवर. साईटवर सर्व वॉलचं तर काम झालेलं आहे. आता राहिलंय ते म्हणजे थोडं थोडं अर्ध्या वॉल आहेत त्यांचं बाकी काम. तो काम बाकी असताना इकडे दुसरा काम लागलं. गाडी साईटवरची मटेरियलची गाडी तुटली. बोललो काय करणार, ते गाडी घेऊन आलो इकडे वेल्डिंगला. तर काका वेल्डिंग मारत आहे. गाडी वेल्डिंग करून साईडवर आलो. तर याला बोललो काय झालं रे? तो बोलतो मेरे बीबी ने मेरे से झगड़ा कर दिया. गाड़ी के पास आया, बोल रहा है ये क्या फॉग लाइट लगाया है? बोलो अरे वो मेरे को एडवेंचर के लिए लगाना पड़ता है. अरे रुक, अरे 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 रुक, ये तोड़ जाएगा, ये छोड़. इकडे काम सोडून इकडे काय गप बघत बसलं काय माहिती. तर याला बोललो काय रे काय करत रे, तसं हसत हसत पळून गेला. सर्व कामगार कामावर न गेला आणि आता काय बोलतात, बोल रहा विपुल भाई दिख रहा है ना पुष्पा, साला झुकेगा नहीं साला, कम मत समझना. आणि इकडे यांचं सर्व झालेलं आहे, कॉलम वगैरे उभे केले त्यांनी. आता उद्या ठोकायचं काम करतील. आणि बाकी इकडचं वातावरण पण भारी झालं एकदम. तर आजच्या व्हिडिओत एवढाच. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.